सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वसंत व्याख्यान मालेला सोमवार 8 जुलैपासून सुरुवात झाली. या 29व्या वसंत व्याख्यानमालेचे मनपा आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन झालं. प्रसिद्ध वक्ते उपराकार लक्ष्मण माने यांनी पहिले पुष्प गुंफलं. 10 जुलैपर्यंत दररोज सायंकाळी 5 वाजता विविध वक्त्यांचे विचार ऐकायला मिळणार आहेत. विश्रामबाग येथील स्त्री सखी महिला मंडळाच्या हॉलमध्ये महापालिकेच्या वसंत व्याख्यानमालेस सुरुवात झाली. यावेळी उपायुक्त शिल्पा दरेकर, माजी नगरसेविका सविता मदने, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मानसिंग पाटील, विद्या घुगे, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, माजी नगरसेवक वि. The. Barve, माहिती अधिकार कार्यकर्ता शाहीन शेख सुरुवात झाली. पहिल्या दिवशी आयुष्याची चित्रकथा या विषयावर उपराकार लक्ष्मण माने यांनी पहिलं पुष्प गुंफले. यावेळी त्यांनी सध्याच्या वास्तववादी जातीय व्यवस्थेबाबत सर्वांना माहिती दिली. यावेळी बोलताना माने म्हणाले की जातीय व्यवस्थेमुळे अनेक समाज अजूनही पारतंत्र्यात आहे. त्यांना जर पुन्हा वर आणायचं असेल तर समाजातील जातीय विषमता दूर झाली पाहिजे. यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज असल्याचं मत लक्ष्मण माने यांनी व्यक्त केलं. आभार उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी मानलं. उद्या मंगळवारी 9 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता तासगावचे डॉक्टर बाबूराव गुरव यांच्या मृत्यूचं चुंबन घेणारा महाकवी साने गुरुजी यांच्या विषयावर दुसऱ्या दिवशीचं पुष्प गुंफलं जाणार आहे. याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. सूत्रसंचालन MC Kamble sir यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.